पालकमंत्र्यांच्या ऑनलाईन बैठकीत एका सदस्याचा आक्षेप. जिसिटीझन न्यूज परभणी प्रतिनिधी, परभणी. मागील अनेक वर्षापासून जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून होणारा विकास थांबला. रविवारी चारशे सत्तर कोटींच्या कामांना पालकमंत्री संजय बनसोडे यांनी ऑनलाईन बैठकीत मंजुरी दिली. परंतु कोणत्या कामांना मंजुरी देत आहेत त्या याद्या सदस्यांना दिल्याने संतोष देशमुख यांनी आक्षेप घेतला असून ऑनलाईन बैठकीचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने नियोजनाच्या कार्यप्रणालीवर संशय व्यक्त होत आहे. हा नियोजन समितीच्या निधीतून होणारा विकास थांबला. रविवारी चारशे सत्तर कोटींच्या कामांना पालकमंत्री संजय बनसोडे यांनी ऑनलाईन बैठकीत मंजुरी दिली. परंतु कोणत्या कामांना मंजुरी देत आहेत त्या याद्या सदस्यांना दिल्याने संतोष देशमुख यांनी आक्षेप घेतला असून ऑनलाईन बैठक.